Hello everyone, welcome to my channel Arpita's Classes. तर आज आपण शिकणार आहोत इंग्रजीची practice करताना योग्य प्रकारे practice कशी करायची. वाक्यपाठ करत बसू नका. तर तुम्हाला काय करायचं आहे, एखाद्या वाक्याचं स्ट्रक्चर शिका आणि त्याच स्ट्रक्चरवर कमीत कमी 20 ते 30 वाक्य बनवा. जसं की आता मी एखादं मॉडल वर्ब यूज केलेलं आहे, तर तेच मॉडल वर्ब मी जसं यूज केलेलं आहे तशाच पद्धतीने तुम्ही पण वेगवेगळे व्हर्ब यूज करा आणि सेंटेन्सेस बनवा. म्हणजे एका व्हर्बचे 4-5 सेंटेन्स बनले की ते व्हर्ब तुमच्या कायमचं लक्षात राहणार आहे आणि अशीच practice केली जाते. हीच योग्य प्रकारची practice आहे. चला आपण आज शिकूया मस्ट have. मित्रांनो, मस्ट have use करताना तुम्हाला क्रियापदाचं थर्ड रूप म्हणजे थर्ड फॉर्म यूज करायचं आहे, जसं गो, वेंट, गॉन. ठीक आहे, आलं लक्षात? चला आपण काही वाक्य बनवूया. तू आज शेताला गेलाच पाहिजे. You must have gone to farm. तुला खूप मेहनत करायलाच पाहिजे. You must have worked hard. तू आईला मदत केलीच पाहिजे. You must have helped your mother. तू 2 वेळा दात घासलेच पाहिजे. You must have brushed your teeth twice a day. जर तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि सपोर्ट करा. ओके, तुला औषधे खायलाच पाहिजे. You must have had medicine. तू भाजीपाला खाल्लाच पाहिजे. You must have eaten vegetables. तू खूप अभ्यास करायलाच पाहिजे. You must have studied. त्याला ऑफिसला जायलाच पाहिजे. You must have gone to the office. अशाच प्रकारचे वाक्य तुम्ही पण बनवायचे आणि अशीच practice करायची आहे. त्याच्यासाठी तुम्हाला शब्दपाठ करत बसून चालणार नाही किंवा वाक्यपाठ करून चालणार नाही. तर एका दिवसात तुम्ही 100 वाक्य बोला, 200 वाक्याचा हा एक व्हिडिओ, 500 वाक्य एका दिवसात शिका, असा कुठलाही व्हिडिओ बघून तुमच्या लक्षात एक पण वाक्य राहणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला एक शब्द पाठ करायचा असेल तर त्या एका शब्दावर कमीत कमी 10 ते 15 सेंटेन्स बनवायचे आहेत, असं एखादं स्ट्रक्चर यूज करून. आणि माझ्या चॅनलवरती तुम्हाला खूप सारे स्ट्रक्चर्स मिळणार आहेत. प्रत्येक व्हिडिओमध्ये महत्त्वाचे असे स्ट्रक्चर्स दिलेले आहेत. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा आणि सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. Bye bye.